याला चादर म्हटलं, हे फाडून देईन. काय सांगून फायदा भाऊजी, गाडीवर फिरवतो म्हणे, शेवटी याची गाडी झाली. आता 2-3 महिन्यानंतर शकळ होणार आहे. काय सांगून फायदा? कोणाच्या गळ्यात एक गाणी पोत, कोणाच्या गहू पोत, कोणाच्या टपला हात वर कोण करे? ओ my, ओ माहीत आहे. माहीत आहे. माय, उचलून फेकून दिला का नाही, 3 किलोमीटर जाऊन पडते. आपलं काही असो पण लेकराले पाहत नाही म्हटलं मग. वनवार करू सुरू की प्याला पिओ हरी नाम का, तुम्हारी जिंदगी सुधर जाएगी. आज त्याची गरज आहे. हे सांगायचं कशा करता? काही आम्हाला साडी नेसायची गरज आहे का? साडी नेसण्यात काय कारण आहे? काय आहे त्यातली? काय आहे मोठं? आता खरं सांगा, तुमच्या भागातली वावराले जर हरभरा असला, तुम्ही हरभराच म्हणता का चना? चण्याच्या बाजूने साड्या काऊन लावता तुम्ही वावरातली? आहे का पद्धत साड्या लावायची? हा, साड्या लावायची पद्धत आहे का? का लावता तुम्ही? रोई येणार नाही, धरणं येणार नाही, डुकरं तोंड घालणार. नुसतं साडी नेसू द्या माणसानं, न येणारे येऊन बसते. हे ताकद याच्यात आहे. कारण अति आलं तर सरकं नाही राहत, अति तोंडच घालते. आज त्याची गरज आहे. हा नवरा नाही सांगितला, बुद्धी वृत्तीला म्हणते, माझ्या अंतकरणामध्ये निर्माण करणारी जी वृत्ती आहे ती नको म्हणते. ती विकल्प तयार करते, संकल्प तयार करत. हा नवरा नको म्हटलं, विकल्प नवऱ्याचा सोडियला संग. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
आई नको ग, नको ग, दादला नको ग बाई.
नको ग, नको ग, दादला नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको बाई, मला नवरा नको ग बाई.
कण कण कणात बोते.
कण कण कणात बोते, कण कण कणात बोते.
कण कण कणात, कण कण कणात, कण कण कणात बोते.
कण कण कणात, कण कण कणात, कण कण कणात बोते.
गण गण गणात बोते.